नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठीचा महत्त्वपूर्ण चॅप्टर म्हणजे भाषा व लिपी. मी आज भाषा व लिपी या विषयावर एक ते शंभर एवढे एम सी क्यूज प्रश्न घेणार आहोत. मी व्हिडिओमध्ये काही सेकंद तुम्हाला वेळ देईल, तुम्ही त्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर चला वेळ जास्त वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, भाषा म्हणजे काय? नीट प्रश्नाला ऐकवाचा. प्रश्न क्रमांक एक, भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे बरोबर ऑप्शन बी, भाव व्यक्त करण्याचे माध्यम. भाषा म्हणजे काय? भाव व्यक्त करण्याचे माध्यम. ऑप्शन बी आपला एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दोन, भाषा कशासाठी वापरली जाते? तर भाषा कशासाठी वापरली जाते? तर मित्रांनो ऑप्शन बी, संवादनासाठी भाषा वापरली जाते. आपण जेव्हा एखादा संवाद करतो मग कशामुळे द्वारे करतो? तर भाषेमुळे करतो, म्हणून ऑप्शन बी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, भाषा कोणत्या माध्यमातून व्यक्त होते? भाषा कोणत्या माध्यमातून व्यक्त होते? त्याचं उत्तर होत आहे बोलणे व लेखणे. बोलणे व लेखणे या माध्यमातून भाषा व्यक्त होते. ऑप्शन सी आपला एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चार, भारतातील राष्ट्रभाषा कोणती? भाष-, भारतातील राष्ट्रभाषा कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी हिंदी. हिंदी ही ऑप्शन सी बरोबर आहे, भारतातील राष्ट्रभाषा आहे आपली. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राची राजभाषा कोणती? महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? तर मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. ऑप्शन सी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सहा, मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? तर ऑप्शन सी देवनागरी लिपी. कोणत्या लिपीमध्ये? देवनागरी लिपी. ऑप्शन सी हे आपलं एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सात, देवनागरी लिपीत एकूण स्वर किती आहेत? प्रश्न क्रमांक सात, देवनागरी लिपीमध्ये एकूण स्वर किती आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी बारा. टोटल बारा देवनागरी लिपीमध्ये एकूण स्वर आहे. ऑप्शन सी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक आठ, देवनागरी लिपीत एकूण किती व्यंजन किती आहेत? देवनागरी लिपीत एकूण व्यंजन किती आहेत? एकूण व्यंजन किती आहे मित्रांनो? त्याचं उत्तर आहे सी, ऑप्शन सी हे बरोबर आहे. टोटल किती आहे आपल्याकडे? पस्तीस. प्रश्न क्रमांक नऊ, भाषा ही कोणती गोष्ट आहे? भाषा ही कोणती गोष्ट आहे? त्याचं उत्तर बरोबर आहे तर नैसर्गिक. भाषा ही कोणती गोष्ट आहे? तर नैसर्गिक आहे. याचं ऑप्शन ए एकदम बरोबर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक दहा, लिपी म्हणजे काय? प्रश्न क्रमांक दहा, लिपी म्हणजे काय? याचं उत्तर बरोबर आहे ऑप्शन बी अक्षररचना. याचा अक्षररचना कशामुळे आहे? तर लिपी म्हणजे काय असते? तर अक्षररचना. ऑप्शन बी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भाषा आणि लिपी यांचा संबंध कसा आहे? भाषा आणि लिपी यांचा संबंध कसा आहे? तर ऑप्शन सी बरोबर आहे, परस्पर संबंधित याचा भाषा आणि लिपी यांचा संबंध आहे. ऑप्शन सी हे एकदम बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, बोलली जाणारी भाषा कोणती? बोलली जाणारी भाषा कोणती असते तर मौखिक भाषा असते. का बरं मौखिक? कारण की आपण तोंडाने बोलतो म्हणून ती भाषा कोणती झाली? मौखिक भाषा. ऑप्शन बी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, लिहिली जाणारी भाषा कोणती? लिहिली जाणारी भाषा कोणती? तर सोपं उत्तर याचा लेखी भाषा. सी ऑप्शन एकदम बरोबर आहे आपलं. लेखी भाषा ही लिहिली जाणारी लिहिली जाणारी भाषा होती. प्रश्न क्रमांक चौदा, मराठी भाषेचा उगम कोणत्या भाषेतून झाला? मराठी भाषेचा उगम कोणत्या भाषेतून झाला? तर संस्कृत या भाषेतून मराठी भाषेचा उगम झाला. ऑप्शन बी हा एकदम बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भाषा बदलते कारण? भाषा बदलते कारण काय असतं? त्याचं उत्तर आहे वरील सर्व, समाज, काळ आणि प्रदेश याच्यामुळे भाषा बदलत असते. डी हा पर्याय एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, देवनागरी लिपी कोणासाठी वापरली जाते? तर ऑप्शन सी याचं बरोबर उत्तर आहे अनेक भाषांसाठी. देवनागरी लिपी कशासाठी वापरली जाते? तर अनेक भाषांसाठी वापरली जाते. ऑप्शन सी हा एकदम बरोबरचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, स्वर म्हणजे काय? स्वर म्हणजे काय? तर ऑप्शन बी एकदम बरोबर उत्तर आहे, स्वतंत्र उच्चार. स्वतंत्र उच्चार म्हणजे काय? स्वर म्हणजे काय होतं? तर स्वतंत्र उच्चार. जे स्वर स्वतंत्र उच्चार करतात ते म्हणजे स्वर होय. ऑप्शन बी हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, व्यंजन म्हणजे काय? व्यंजन म्हणजे काय? त्याचं उत्तर काय? ऑप्शन बी स्वराशिवाय उच्चार न होणारे. जे व्यंजन जे स्वराशिवाय उच्चार नाही होऊ शकत म्हणजे ते काय झाले? व्यंजन होय. ऑप्शन बी हा एकदम बरोबर उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणावीस, अ हा कोणता वर्ण आहे? अ हा कोणता वर्ण आहे? तर मित्रांनो ऑप्शन बी स्वर. हा अ काय? स्वर. अ, आ, इ, उ, दीर्घ ई हे सगळं काय झालं? स्वर झाले, म्हणून ऑप्शन बी हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक वीस, क कोणता वर्ण आहे? क कोणता वर्ण आहे? तर क काय आहे? तर व्यंजन आहे मित्रांनो. का बरं? क, ख, ग, क, च, ट, त, प हे काय झाले? सगळे व्यंजन झाले. ऑप्शन बी एकदम बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, देवनागरी लिपीत लेखन कसे असते? देवनागरी लिपीत लेखन कसे असते? तर डावीकडून उजवीकडे. या प्रश्नामध्ये सगळं चुकता, काय काय चुकून काय करता पेपरमध्ये उजवीकडून डावीकडून करता, तर हे चुकीचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. देवनागरी लिपीत लेखन कसे असते? तर डावीकडून उजवीकडे असतं. ऑप्शन ए हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भाषा ही कोणाची निर्मिती आहे? भाषा ही कोणाची निर्मिती आहे? तर समाजाची निर्मिती आहे. समाजाने ही भाषाचं निर्माण केलेलं आहे, म्हणून भाषा ही समाजाची निर्मिती आहे. ऑप्शन सी हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, लिपीशिवाय भाषा अस्तित्वात राहू शकते का? लिपीशिवाय भाषा अस्तित्वात राहू शकते का? तो होय. याचं उत्तर काय? ऑप्शन बी हे बरोबर आहे, भाषा लिपीशिवाय अस्तित्वात राहू शकते. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणती बोलली जाणारी भाषा आहे?
खालीलपैकी कोणती बोलली जाणारा खालीलपैकी कोणती बोलली जाणारी भाषा आहे? त्याचं ऑप्शन काय आहे? बी मौखिक. कारण आपण भाषा तोंडाने बोलतो म्हणून ती मौखिक असते. प्रश्न क्रमांक चोवीसचा ऑप्शन बी हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, भाषा कशामुळे विकसित होते? भाषा कशामुळे विकसित होते? तर ऑप्शन डी वरील सर्व, काळामुळे, समाजामुळे आणि संस्कृतीमुळे भाषा ही विकसित होत असते. ऑप्शन डी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, मराठी भाषेवर सर्वाधिक प्रभाव कोणत्या भाषेचा आहे? तर ऑप्शन सी संस्कृत. मराठी भाषेवर सर्वाधिक प्रभाव कोणत्या भाषेचा आहे? तर संस्कृत भाषेमुळेच मराठी भाषेवर सर्वाधिक प्रभाव असतो. ऑप्शन सी हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, देवनागरी लिपीत स्वर किती प्रकारचे असतात? तर ऑप्शन बी दोन प्रकारचे स्वर हे असतात देवनागरी लिपीमध्ये. ऑप्शन बी हा एकदम बरोबर आहे. सत्तावीस अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, स्वराज स्वरांचे प्रकार कोणते? स्वरांचे प्रकार कोणते? ऑप्शन ए ह्रस्व व दीर्घ. ह्रस्व आणि दीर्घ हे स्वरांचे प्रकार असतात. ऑप्शन ए एकदम बरोबर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अ, इ आणि उ हे कोणते स्वर आहेत? त्याचं ऑप्शन सी हे बसवा बरोबर उत्तर आहे. काय हे ह्रस्व स्वर आहे. कोणते स्वर आहे? हे ह्रस्व स्वर आहे, ज्याच्याने अ, इ, उ हे ह्रस्व स्वर असतात. ऑप्शन सी हे बरोबर उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीस, आ, इ, आ, दीर्घ ई आणि दीर्घ उ हे कोणते स्वर आहेत मित्रांनो? ऑप्शन बी हे दीर्घ स्वर आहे. का हे स्वर उच्चारायला आपला जास्त वेळ लागतो. आ, इ, उ हे कोणते स्वर झाले? तर दीर्घ स्वर झाले. ऑप्शन बी हे एकदम बरोबर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकतीस, व्यंजनांना उच्चारासाठी काय आवश्यक आहे? व्यंजनांना उच्चारासाठी काय आवश्यक आहे? तर स्वर हे खूप आवश्यक आहे व्यंजनांना उच्चारण्यासाठी. ऑप्शन सी एकदम बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक बत्तीस, मराठी वर्णमाळेत एकूण वर्ण किती? मराठी वर्णमाळेत एकूण वर्ण किती? ऑप्शन सी हे सत्तेचाळीस वर्ण आहेत. पण नवीन भाषेमध्ये नवीन नियमानुसार टोटल किती आहे? बावन्न आहे. तर ऑप्शन लक्षात ठेवा बावन्न टोटल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तेहतीस, अनुस्वार आणि विसर्ग यांना काय म्हणतात? आम आणि हा यांना काय म्हणतात? त्याचं ऑप्शन आहे ती अयोगवाह. अयोगवाह यांना अनुस्वार आणि विसर्ग यांना अयोगवाह म्हणलं जातं. ऑप्शन सी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, अम ला काय म्हणतात? अम ला काय म्हणतात? तर काय मी तुम्हाला सांगितलं मागच्याच पॉईंटमध्ये, अनुस्वार याला म्हणलं जातं. ऑप्शन बी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, आहा ला काय म्हणलं जातं? आहाला काय म्हटलं जातं मित्रांनो? विसर्ग म्हटला जातो. ऑप्शन बी हा एकदम बरोबर उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक छत्तीस, भाषा मुख्यतः किती प्रकारची असते? भाषा मुख्यतः किती प्रकारची असते? तर दोन प्रकारची भाषा मुख्यतः असते. प्रश्न क्रमांक सदतीस, लेखी भाषा कशासाठी उपयुक्त आहे? लेखी भाषा कशासाठी उपयुक्त आहे? तर जतन, जतनसाठी लेखी भाषा उपयुक्त आहे. ऑप्शन बी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, मौखिक भाषा कशासाठी उपयुक्त आहे? मौखिक भाषा कशासाठी उपयुक्त आहे? त्याचा ऑप्शन सी बरोबर आहे, त्वरित संवाद. त्वरित संवाद मांडण्यासाठी आपला मौखिक भाषा उपयुक्त आहे. ऑप्शन सी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, मराठी ही कोणत्या प्रकारची भाषा आहे? मराठी ही कोणत्या प्रकारची भाषा आहे? तर मित्रांनो प्रादेशिक, मराठी ही प्रादेशिक प्रकारची भाषा आहे. ऑप्शन बी हे एकदम बरोबर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक चाळीस, भाषा बदलण्यामागील प्रमुख घटक कोणता? भाषा बदलण्यामागील प्रमुख घटक कोणता? तर समाजच हा प्रमुख घटक आहे ज्यामुळे भाषा बदलली जाते. ऑप्शन बी हे एकदम बरोबर उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकेचाळीस, लिपीचा उपयोग कशासाठी होतो? लिपीचा उपयोग कशासाठी होतो? तर सोपं उत्तर याचा, लिहिण्यासाठी आपण लिपीचा उपयोग करतो. ऑप्शन बी हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारतात सर्वाधिक वापरली जाणारी लिपी कोणती? भारतात सर्वाधिक वापरली जाणारी लिपी कोणती? तर देवनागरी लिपी आपण भारतात सर्वात वापरतो. ऑप्शन सी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, देवनागरी लिपी कोणत्या भाषेसाठी नाही? नीट प्रश्न आहे का मित्रांनो, देवनागरी लिपी कोणत्या भाषेसाठी नाही? त्याचा ऑप्शन आहे उत्तर डी, काय इंग्रजी भाषेसाठी देवनागरी लिपी नाही आहे. डी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भाषेचा मुख्य उद्देश काय? भाषेचा मुख्य उद्देश काय? तर संवाद. संवाद मांडण्यासाठी आपला भाषेचा मुख्य उद्देश मानला जातो. ऑप्शन सी एकदम बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भाषा शिकण्याची प्रक्रिया कशी असते? भाषा शिकण्याची प्रक्रिया कशी असते? तर नैसर्गिक, नैसर्गिक रीतीने आपण भाषा शिकतो. ऑप्शन ए हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, मुलं सर्वप्रथम कोणती भाषा शिकतात? मुलं सर्वप्रथम कोणती भाषा शिकतात? तर ऑप्शन सी मौखिक भाषा. जेव्हा तोंडाने बोलतात किंवा घरातली आपण जी भाषा वापरतो ती भाषा मुलं आधी सर्वप्रथम शिकतात, म्हणजे ऑप्शन सी हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, लिपीशिवाय कोणता प्रकार शक्य आहे? लिपीशिवाय कोणता प्रकार शक्य आहे? तर भाषा. भाषाला लिपीची गरज पडत नाही. लिपीशिवाय कोणता प्रकार शक्य आहे? तर भाषा ही शक्य आहे. ऑप्शन सी एकदम बरोबर. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भाषा ही कोणत्या माध्यमातून पसरते? भाषा ही कोणत्या माध्यमातून पसरते? तर समाजच्या माध्यमातून भाषा ही पसरत असते. जसं आपण एकमेकांशी संवाद साधतो तर तो दुसऱ्या व्यक्तीशी साधतो, मी अशी भाषा पसरत जाते. ऑप्शन ए हे बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, मराठी भाषेचा उगम साधारणपणे कधी झाला? मराठी भाषेचा उगम साधारणपणे कधी झाला? तर प्राचीन काळात, प्राचीन काळ इथून हजारो वर्षापूर्वी आधी प्राचीन काळात मराठी प्राचीन काळात मराठी भाषेचा उगम साधारणपणे झाला. ऑप्शन ए हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, भाषा ही कोणती संपत्ती आहे? भाषा ही कोणती संपत्ती आहे? तर ही सामाजिक संपत्ती आहे. समाजाची संपत्ती म्हणजे कोणती? भाषा होय. प्रश्न क्रमांक वीस हे लक्षात राहू दे मित्रांनो, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, देवनागरी लिपीत शब्द कसे वेगळे ओळखले जातात? देवनागरी लिपीत शब्द कसे ओळखले जातात? तर जागेने, जागेने देवनागरी लिपीत शब्द हे कसे वेगळे ओळखले जातात? तर जागेने ओळखले जातात. प्रश्न क्रमांक बावन्न, मराठी भाषेत किती स्वर आहेत? मराठी भाषेत किती स्वर आहेत? ऑप्शन सी बारा. बारा हे मराठी भाषेत स्वर आहे, तर ऑप्शन सी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, स्वरांचा उपयोग कशासाठी होतो? स्वरांचा उपयोग कशासाठी होतो? तर सर्वांसाठी, शब्द तयार करण्यासाठी, व्यंजन उच्चारण्यासाठी, वाक्य तयार करण्यासाठी, तर स्वरांचा उपयोग प्रत्येक गोष्टीसाठी केला जातो. ऑप्शन डी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चोपन्न, व्यंजनाचा उपयोग कशासाठी होतो? इथं काय विचारलं? व्यंजनाचा उपयोग कशासाठी होतो? तर शब्दरचना करण्यासाठी व्यंजनाचा उपयोग केला जातो. ऑप्शन बी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, भाषा कोणामुळे टिकून राहते? भाषा कोणामुळे टिकून राहते? तर लोकांमुळे भाषा टिकून राहते. कारण की जेव्हा आपण संवाद साधतो, ज्या भाषेत साधतो म्हणून ती भाषा टिकून राहते. जर आपण त्या भाषेचा संवाद साधला नाही तर त्या भाषेचं अस्तित्व संपू शकतो, म्हणून भाषा हे लोकांमुळे टिकून राहते. ऑप्शन बी हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक छप्पन, लिपी बदलू शकते का? नीट प्रश्न आहे का मित्रांनो, लिपी बदलू शकते काय? तर हो, लिपी बदलू शकते, कारण की आपण बघतो मोडी लिपी असते, वेगवेगळ्या प्रकारची लिपी असतात, तर लिपी बदलू शकते. ऑप्शन बी हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, भाषा आणि संस्कृती यांचा संबंध कसा आहे? भाषा आणि संस्कृती यांचा संबंध कसा आहे? तर घनिष्ठ, कारण की आपण बघतो आधीच्या काळात भाषेवर भा वेगवेगळ्या भाषेवर वेगवेगळी संस्कृती आहे. आपण बघतो महाराष्ट्रात वेगळी आहे, तमिळनाडूला वेगळी आहे, बिहारला वेगळी आहे, पंजाबला वेगळी आहे, वेगवेगळ्या सिटीमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी भाषा बोलली जाते आणि तिकडचे जे संस्कृती पद्धती ते पण वेगवेगळे आहेत, म्हणून तो घनिष्ठ एकदम अतूट नातं असतं त्यांच्या भाषा आणि संस्कृती. त्यात ऑप्शन सी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, मराठी भाषा कोणत्या भाषाकुलात येते? मराठी भाषा कोणत्या भाषाकुलामध्ये येते? तर ऑप्शन बी आर्य, आर्य या कुलामध्ये मराठी भाषा येते. ऑप्शन बी एकदम बरोबर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, लिपी ही कशाची दृश्य रूप आहे? लिपी ही कशाची दृश्य रूप आहे? तर ऑप्शन ए भाषेची लिपी ही दृश्य रूप आहे. ऑप्शन ए एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक साठ, देवनागरी लिपीत अक्षरांना काय म्हणतात? देवनागरी लिपीत अक्षरांना काय म्हणलं जातं? तर वर्ण. ऑप्शन बी एकदम बरोबर आहे. वर्ण देवनागरी लिपीत अक्षरांना म्हटले जातात. ऑप्शन बी एकदम बरोबर. प्रश्न क्रमांक एकसष्ट, भाषा समाजाशिवाय अस्तित्वात राहू शकते का? भाषा समाजाशिवाय अस्तित्वात राहू शकते का? तर अजिबात नाही, नाही राहू शकत. कारण जर व्यक्ती भाषाच बोलणार नाही तर समाजात ती भाषा कसं काय टिकेल, अस्तित्वात राहील का? नाही राहणार. म्हणून ऑप्शन बी एकदम बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बासष्ट, लेखी भाषा मुख्यतः कशासाठी वापरले जाते? लेखी भाषा मुख्यतः कशासाठी वापरले जाते? तर जतनासाठी. ते आपण ती भाषेचं जतन करू शकतो. म्हणजे आपण बघतो आताच्या काळात आपल्याला जुने जुने भाषे सापडतात, मोडी लिपी झालं, असे वेगवेगळ्या प्रकारचे भाषा सापडतात. कशामुळे? ते ते लिहिलेले म्हणून आपल्याला ते कळालं की ही भाषा आधी काळात अशी वापरायची. म्हणून लेखी भाषा मुख्यत्वे कशासाठी वापरली जाते? जतन करण्यासाठी, त्यांना सांभाळून ठेवण्यासाठी ही लेखी भाषा वापरली जाते. तर ऑप्शन बी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, बोली भाषा म्हणजे काय? बोली भाषा म्हणजे काय? स्थानिक बोलली जाणारी भाषा. म्हणजे आपण जिथं राहतो, ज्या सिटीमध्ये राहतो तिथं आपण मायबोली भाषा म्हणतो, आपली भाषा म्हणतो, आपली मातृभाषा म्हणतो. मग स्थानिक बोलली जाणारी भाषा म्हणजे काय? बोली भाषा होय. ऑप्शन सी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, प्रमाण भाषा म्हणजे काय? प्रमाण भाषा म्हणजे काय? तर ऑप्शन ए, सर्वत्र वापरली जाणारी भाषा. सर्वत्र वापरली जाणारी भाषा म्हणजे प्रत्येक ठिकाणी वापरली जाणारी भाषा म्हणजे प्रमाण भाषा होय. सर्वत्र वापरली जाणारी भाषा. ऑप्शन ए हा एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पासष्ट, मराठी प्रमाण भाषेचा आधार कोणता? मराठी प्रमाण भाषेचा आधार कोणता? तर पुणेरी. मराठी प्रमाण भाषेचा आधार कोणता आहे? तर पुणेरी. हे पुणेरी करची भाषा म्हणजे मराठी प्रमाण भाषेचा आधार होय. ऑप्शन ए एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, भाषा शिकवण्यासाठी सर्वात आधी काय आवश्यक आहे? भाषा शिकवण्यासाठी सर्वात आधी काय आवश्यक आहे? तर ऐकणे. जेव्हा आपण एखादी भाषा ऐकतो तो आपण ते शिकतो. आपण बघतो लहानपणी आपल्या घरची मराठी भाषा असते, हिंदी भाषा असते, जी वेगळी भाषा असेल आपण ते लहानपणी पण लहानपणापासून कानावर आपली भाषा ती पडत असती आणि आपण ते ऐकत असतो आणि ते ऐकून ऐकून आपला सवय असती, सवय पडून जाते आणि आपण ती भाषा बोलायला लागतो. म्हणजे भाषा शिकण्यासाठी आपल्याला ती गरजेची आधी ती भाषा आपण ऐकावं. म्हणून ऑप्शन सी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, भाषा सतत बदलते कारण काय आहे? भाषा सतत बदलते याचं कारण काय आहे? तर वापर. आपण वेगवेगळ्या भाषेचा वापर कसा करतो? आपण जर आपण भारतात आहे तर हिंदी बोलतो, मराठी बोलतो, गुजराती बोलतो, बेंगॉली बोलतो, पण आपण जेव्हा दुसऱ्या देशात जातो तेव्हा इंग्रजी बोलावं लागतं, फ्रेंच भाषा बोलावं लागते. असे म्हणजे स्थितीनुसार, राज्यानुसार आणि वेळेनुसार भाषेचा सतत बदलत होत असतो आपल्या सोयीनुसार. तर भाषा ही सतत बदलत असते. ऑप्शन बी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, लिपी ही काय नाही? लिपी ही काय नाही? तर याचं उत्तर आहे भाषा. लिपी ही भाषा नाही. लिपी काय ही भाषा नाही. ऑप्शन ए हे बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, भाषा ही कोणत्या पिढीतून पुढे जाते? भाषा ही कोणत्या पिढीतून पुढे जाते? तर ऑप्शन सी पिढ्यानपिढ्या. म्हणजे आधी आपले जे पूर्वज होते, आजोबा पंजोबा, आपले जे पूर्वज होते ती कोणती भाषा वापरायची, त्यांचीच भाषा आपण पुढं कंटिन्यू करतो. म्हणजे पिढ्यानपिढ्या आपली भाषा ही पुढं होत जाते. तर ऑप्शन सी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तर, मराठी ही कोणत्या राज्याची राज्यभाषा आहे? तर मराठी ही महाराष्ट्राची मायबोली भाषा आणि राज्यभाषा आहे. ऑप्शन सी हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, देवनागरी लिपी शिरोरेषा कशासाठी असते? देवनागरी लिपीत शिरोरेषा कशासाठी असते? त्याचं उत्तर आहे अक्षर जोडण्यासाठी ही देवनागरी लिपीत शिरोरेषा असते. अक्षर जोडण्यासाठी. ऑप्शन सी हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बहात्तर, भाषेचा अभ्यास कशात होतो? भाषेचा अभ्यास कशात होतो? तर व्याकरणामध्ये, व्याकरणामुळे भाषेचा अभ्यास होतो. ऑप्शन बी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, भाषामध्ये भाषा म्हणजे कोणते साधन? भाषा म्हणजे कोणते साधन? तर सामाजिक साधन, म्हणजे सामाजिक साधन आहे हे भाषा. म्हणून भाषा म्हणजे कोणते साधन? तर सामाजिक साधन. ऑप्शन ए हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, मराठी भाषा कोणत्या देशात प्रामुख्याने बोलली जाते? मराठी भाषा कोणत्या देशात प्रामुख्याने बोलली जाते? तर ऑप्शन बी मराठी भाषेत ऑप्शन बी महाराष्ट्रात या देश या राज्यात प्रॉपर आणि प्रामुख्याने बोलली जाते. ऑप्शन बी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, भाषा ऐकण्याची क्षमता कोणाशी संबंधित आहे? भाषा ऐकण्याची क्षमता कोणाशी संबंधित आहे? तर कान. कानाने आपण भाषा ऐकतो आणि आपण शिकतो. ऑप्शन बी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक शहात्तर, भाषा बोलण्यासाठी कोणते अवयव आवश्यक? भाषा बोलण्यासाठी कोणते आवश्यक आहे? तर वाचा आणि अवयव. वाचा म्हणजे जेवढा जेवढा आपण तोंडाने वाचतो भाषा तेवढा आपण शिकत असतो. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, मराठी भाषेचे स्थान काय आहे? मराठी भाषेचे स्थान काय आहे? तर प्रादेशिक. प्रादेशिक स्थान काय आहे? मराठी भाषेचे स्थान आहे प्रादेशिक. ऑप्शन सी एकदम बरोबर. प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर, भाषा समाजाचा कोणता भाग आहे? भाषा समाजाचा कोणता भाग आहे? तर अविभाज्य. अविभाज्य भाग हा भाषा भाषा समाजाचा कोणता भाग आहे? अविभाज्य आहे. भाग कोणता आहे? अविभाज्य. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, भाषा आणि विचार यांचा संबंध कसा आहे? भाषा आणि विचार यांचा संबंध कसा आहे? तर थेट आहे. भाषावर विचार आहे आणि विचारावर भाषा आहे. भाषा आणि विचार यांचा संबंध कसा आहे? तर थेट आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक ऐंशी, लिपीचा वापर कधी सुरू झाला? लिपीचा वापर कधी सुरू झाला? तर भाषा आधी, जेव्हा भाषा नव्हती त्याच्या आधी लिपीचा वापर झाला होता. ऑप्शन ए एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, भाषा ही कोणत्या प्रकारची व्यवस्था आहे? भाषा ही कोणत्या प्रकारची व्यवस्था आहे? तर नियमबद्ध. नियमबद्ध हे भाषा ही प्रकारची आहे.
प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, देवनागरी लिपीत अक्षरे कशी असतात? देवनागरी लिपीत अक्षरे कशी असतात? तर सरळ भाषेत असतात. देवनागरी लिपीत अक्षरे कशी असतात? तर सरळ असतात. ऑप्शन सी एकदम बरोबर. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, भाषा कशामुळे समृद्ध होते? भाषा कशामुळे समृद्ध होते? तर वापरल्यामुळे. भाषा कधी, जेव्हा आपण एखादी भाषा वापरलो तेव्हाच ती समृद्ध होते, नाही तर ती होत नाही. तर ऑप्शन ए एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, भाषा ही कोणती प्रक्रिया आहे? भाषा ही कोणती प्रक्रिया आहे? तर गतिमान प्रक्रिया आहे. जसं जसं आपण भाषेचा वापर करतो ती गतिमान होत जाते, गतीमुळे ती भाषेचा प्रक्रिया होत जातं. तर ऑप्शन बी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, मराठी भाषा शिकण्याचे पहिले माध्यम कोणते? मराठी भाषा शिकण्याचे पहिले माध्यम काय? तर घर. का बरं की आपण बघतो आपल्या घरात मायबोली, आपली मातृभाषा कोणती बोलतो आपण? मराठी. आपल्या घरात मराठीच बोलतात. आपण लहानपणापासून ती भाषा वापरतो, ऐकतो, तर आपण लवकर भाषा शिकून पण जातो आणि शिकण्याची पहिले माध्यम असतं आपलं घर. तर ऑप्शन सी हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, भाषा कशामुळे जिवंत राहते? भाषा कशामुळे जिवंत राहते? तर वापर. भाषेचा जेवढा आपण वापर करू तेव्हा तेवढी भाषा आपली जिवंत असेल. जर भाषेचा वापर वापर केला नाही तर भाषेचं अस्तित्व संपू शकतो. तर ऑप्शन सी एकदम बरोबर. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, भाषा आणि लिपी यापैकी आधी कोणती आली? भाषा आणि लिपी यापैकी कोणती आली? तर ऑप्शन बी भाषा. आधी भाषा आली मग लिपी आली, का भाषानेच लिपी तयार होती, लक्षात राहू दे मित्रांनो, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, भाषा ही कोणत्या स्वरूपाची असते? भाषा ही कोणत्या स्वरूपाची असते? तर बदलणारी. भाषा ही वेळेनुसार बदलत जाते, तर ही बदलणारी स्वरूपाची असते, ही म्हणजे काय? भाषा. ऑप्शन बी एकदम बरोबर. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, देवनागरी लिपीत प्रत्येक अक्षराला काय म्हणतात? देवनागरी लिपीत प्रत्येक अक्षराला काय म्हणतात? तर वर्ण म्हणतात. प्रश्न क्रमांक नव्वद, भाषा कोणत्या घटकाशिवाय अपूर्ण आहे? भाषा भाषा कोणत्या घटकाशिवाय अपूर्ण आहे? तर समाजाशिवाय भाषा ही अपूर्ण आहे. ऑप्शन ए एकदम बरोबर. प्रश्न क्रमांक एकावन्न, भाषा ही कोणाची मालकी आहे? भाषा ही कोणाची मालकी आहे? तर समाजाची मालकी आहे. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, भाषा शिकताना सर्वात आधी काय येते? भाषा शिकताना सर्वात आधी काय येते? तर ऑप्शन सी ऐकणे. ऐकण्यानेच आपण भाषा शिकतो, हे लक्षात राहू द्या. देवनागरी लिपीत किती अयोगवाह आहे? देवनागरी लिपीत किती अयोगवाह आहे? तर दोन. ऑप्शन बी हे लक्षात राहू द्या. अयोगवाह किती आहे? तर दोन आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, मराठी भाषेचा वापर मुख्यतः कुठे होतो? मराठी भाषेचा वापर मुख्यतः कुठे होतो? तर महाराष्ट्रात होतो. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, भाषा कोणत्या पातळीवर बदलते? भाषा ही कोणत्या पातळीवर बदलते? तर वरील सर्व शब्द उच्चारणार्थ या पातळीवर भाषा बदलत असते. प्रश्न क्रमांक शहाण्णव, भाषा ही कोणत्या प्रकारची प्रणाली आहे? तर भाषा ही वरील सर्व सामाजिक नैसर्गिक नियमबद्ध प्रणालीची प्रकारची भाषा असते. तर ऑप्शन डी हे लक्षात राहू द्या. सत्त्याण्णव, देवनागरी लिपीत सर्वांची रचना कशी असते? देवनागरी लिपीत वर्णांची रचना कशी असते मित्रांनो? तर शास्त्रीय रचना असते देवनागरी लिपीमध्ये. ऑप्शन बी हे लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, भाषा कशामुळे पुढे जाते? भाषा कशामुळे पुढे जाते? तर वापरमुळे भाषा ही पुढे जात असते, त्याचे वारंवार वापर केला जातो म्हणून भाषा ही पिढ्यानपिढ्या पुढे जात असते. तर वापरामुळे भाषा ही पुढे जात असते. ऑप्शन सी एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, मराठी ही कोणत्या भाषेपासून विकसित झाली? मराठी ही कोणत्या भाषेतून विकसित झाली? तर ऑप्शन डी संस्कृत, प्राकृत आणि अपभ्रंश. संस्कृत, प्राकृत आणि अपभ्रंशमुळे मराठी ही भाषा विकसित होत झाली. ऑप्शन डी बरोबर आहे. शेवटचा प्रश्न मित्रांनो, भाषा आणि लिपी यांचा योग्य संबंध कोणता? भाषा आणि लिपी यांचा योग्य संबंध कोणता? तर भाषा व्यक्त करण्याचे साधन म्हणजे लिपी होय, हेच योग्य भाषा आणि लिपी यांचा संबंध होता. तर मित्रांनो, आज बघितला आपण मराठीवर भाषा आणि लिपी या चॅप्टरवर शंभर प्रश्न. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढची व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण सांगा. आणि पी आर डिकोड या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पी आर डिकोड या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मग भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.